निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां, बोला ताई.
अ, हा वहिनी, एक मिनिट हा. अ, ते अनुभव शेअर करायचं होतं माझ्या मम्मीला तुमच्याशी.
हो, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
आम्ही आम्ही नवी मुंबईवरून बोलतोय. मी मम्मीला फोन देते.
अच्छा, अच्छा.
हा.
हॅलो.
हॅलो.
हा, श्री समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. नाव सांगू शकता?
हा. अ, नाव नाही, मी नवी मुंबई सीवूडवरनं बोलते.
बरं, बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
हा. ताई, स्वामींमुळे मला दोन वेळा जीवन म्हणजे जीवदान भेटलं. म्हणजे मरणाच्या, हो.
अरे बापरे!
म्हणजे पहिलं सुरुवातीला मी स्वामींना काहीशी म्हणजे ऐकून होते, पण स्वामी अ, पूजा बिजा नव्हते करत, कारण माझ्या माहेरी आहे ना, पूजा नव्हते कोण, म्हणजे देव मानत नव्हते.
हां, हां, हां. हां, हां.
सासरे आल्यावर सासूबाईंना सप्तशृंगींना मानत होती.
अच्छा. हां, हां.
पण अ, त्या काय बोलायच्या नाही, मी जिवंत आहे तोपर्यंत तू काय करायचं नाही, म्हणजे पूजा वगैरे असं, कारण की देवीचं मीच हे करणार.
हां, हां, हां.
तर तेव्हा काय चालत नव्हतं, म्हणजे प- पहिल्याच्या वेळेस, म्हणजे आता माझ्या लग्नाला भरपूर वर्ष झाले, त्यावेळेस होतं ना.
हां. हां.
मग वादविवाद व्हायला लागले काही, तेव्हा मला दोन मुलं झालेले.
हां.
आणि अ, सासूबाईंनी मला घरातून बाहेर काढलं, म्हणजे वादविवादामध्ये.
अरे, अरे!
मग हो. आणि अ, <clears throat> त्यावेळेस काय झालं, त्यांनी माझी मोठी मुलगी आहे ना, ती मला दिली नाही.
बापरे! हां.
त्यांनी स्वतःकडे ठेवून गेली, बोले नाही नाही, हिला मी देणार नाही, आणि जर तू घेऊन गेलीस ना तर मी स्वतःच काहीतरी करेल.
अरे बापरे!
हो, तर मिस्टर,
म्हणजे म्हणजे तुम्हाला माहेरी पाठवलं की काय? मिस्टरांना पण पाठवलं?
नाही नाही, मिस्टरांना म्हणजे आमच्या दोघांना घराच्या बाहेर, म्हणजे काय फायनान्स मध्ये तुम्ही पैसे देत नाही, नीट खर्च एवढा लागतो वगैरे.
अच्छा. हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
तेव्हा आम्ही अँट्राफीलला राहायला होतो सीजीएस कॉलनीमध्ये.
हं, हं, हं.
मग त्यांनी ते काढून दिलं आणि माझे सासरे पण नेव्हीमध्ये चांगले ऑफिसर होते.
हो.
तर मुलीला म्हणजे माझ्या काढून दिलं, तेव्हा ती सिनियरला म्हणजे होती मुलगी माझी, आणि मुलगा छोटा होता, फक्त मुलांना माझ्या बरोबर दिलं.
हां, हां.
मग त्यावेळेस म्हणजे गरिबीत म्हणजे आम्ही दिवस काढले, म्हणजे जे काय होते ते.
आई गं!
हा, म्हणजे खूपच हालाकीचे दिवस. आणि मिस्टर पण म्हणजे जास्त काय बाहेर, म्हणजे त्यांना बाहेरचं असेल काय, तर ते पैसे काय देत नव्हते. मग मी अ, सप्तशृंगीचा मी ताई करायला लागले, कारण की सासूकडे मी सप्तशृंगीचा बघितलेला आणि त्या देवीचा मला म्हणजे लग्न झाला ना, त्यावेळेस अ, सप्तशृंगीचा मला नेहमी दिष्टावा दिसायचा, म्हणजे असं त्या समोरच दिसायची.
अरे! हां. हां.
तर ते मनामध्ये एक म्हणजे छबी राहते ना, का नाही आपण करायला पाहिजे.
हां, हां, हां. बरोबर.
आणि ताई जसं मी सप्तशृंगीचं करायला लागले ना, तर मला म्हणजे खूप बरकत आहे, म्हणजे सगळं माझा संसार व्यवस्थित झाला.
अरे वाह!
आणि अ, हो, खूप छान झालं. मला मग तिसरा टाइम मी गरोदर राहिले ना, तर तसे तर माझे दिवस पलटतच गेले, म्हणजे थोडी थोडी प्रगती माझी होत गेली.
हां. अरे वाह, वाह, वाह!
आणि हा तिसरी मुलगी झाली आणि कालांतर म्हणजे असे माझी मोठी मुलगी पण माझ्याकडे आली, म्हणजे तो आनंदाचा दिवस होता.
अरे वाह!
हा, म्हणजे सासूबाईंनी दिली मुलगी माझ्याकडे.
हां. हं, हं.
थोडं व्यवस्थित झालं मग, म्हणजे काही त्याच्यात म्हणजे पंचवीस काळ असा गेला, म्हणजे सप्तशृंगीने मला साथ दिली. मग तेव्हा माझ्या हा म्हणजे पंचवीस वर्ष आमच्या लग्नाला असे ताई झाले.
हो, हो.
आणि अ, माझ्या भावा म्हणजे सगळं व्यवस्थित, सगळं सुव्यवस्थित झालेलं.
बापरे!
म्हणजे आईची मला साथ होती सप्तशृंगी, म्हणजे तिथे मी घट बसवणं वगैरे सगळं करत होते, नवरात्रीचा उपवास हा.
हां. बापरे! हां.
पण अ, त्याच्या त्या काळामध्ये माझ्या मिस्टरांची तब्येत बिघडली. तर माझ्या बहिणीचा मुलगा, चुलत बहिणीचा मुलगा काय बोलला की अ, मावशी तू स्वामींचं का नाही करत? तर अ, हा स्वामींचं करत जाणार, तर सप्तशृंगीचं करते पण स्वामींचं करत जाते, सगळं एकच आहे म्हणून.
हां, हां, हां. हां. हां.
तर मग मी अ, त्याचं ऐकून म्हणजे हो हो केलं. म्हणजे जर मी तारक मंत्र आहे ना याच्यावर मोबाईलवर ऐकायला लागले.
हं, हं.
आणि मग त्याचा तो मला आवड, म्हणजे मोबाईलवर नेहमी मी तारक मंत्र ताई ऐकत होते. आणि त्याला एक मला मानसिक समाधान.
हां.
पण त्याच्यानंतर म्हणजे अ, दोन हजार वीस मध्ये माझे मिस्टर म्हणजे वारले, त्याचं निदान, त्यांना पारसी पार्किन्सनचा इश्यू होता.
बापरे! कसे काय? हां, हां, हां.
पार्किन्सन तर अ, म्हणजे अडीच वर्ष मी देवीच्या म्हणजे सपोर्टवर मी हे केलं. पण नंतर म्हणजे माझं मनाचं असं झालं का मी जर हळद कुंकू लावू शकत नाही तर मी देवीची पूजा कशी करू, म्हणजे माझं मन नव्हतं मानत.
हो, हो, हो.
हा, मग मी स्वामींच्या चरणामध्ये म्हणजे जसं स्वतःला वाहून घेतलं. का त्यांना म्हणजे हा, आणि मला मानसिक म्हणजे मी आजारी पडायला लागले ना, तर त्यांचं तारक मंत्र ऐकायला मला खूप बरं वाटायचं, म्हणजे मानसिक समाधान व्हायचं.
अरे वाह! बरोबर. हं, हं.
पण अ, तरी त्यावेळेस मी आजारी पडले आणि म्हणजे खूप ताप वगैरे यायला लागला आणि तो करोनाचा काळ होता ना म्हणजे.
हां, हां, हां.
हा, आणि आमच्या इथं म्हणजे सीवूडला ना अपोलो हॉस्पिटल आहे, तर तिथून ना सारख्या अँब्युलन्स जायच्या आमच्या पाठीमागून.
अरे बापरे! हां.
तर ती मनात एक भीती बसलेली आणि ताप यायचा, हा ताप यायचा.
भीती, हो.
तर मी बोलले की नाही, करोना टेस्ट मी करणार नाही, कारण की कुणी गेलं तर परत येत नाही म्हणजे काही.
हां.
असं एक मनात भीतीच बसलेली ना, म्हणजे वाफ घेणं वगैरे आपलं आयुर्वेदिक चालू होतं.
हो, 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 हो. हं.
आणि अ, माझ्या मुली मग घाबरल्या, कारण खूपच ताप यायला लागला ना, तर त्यांनी काय केलं, मला माहेरी घेऊन गेल्या.
बापरे!
म्हणजे गोंडीला माझं माहेर आहे ना, तिथं दोघी जणी घेऊन गेल्या.
हां, हां, हां. हां.
तारक मंत्र माझं चालूच होतं. पण तिथले डॉक्टर काय बोलले, नाही नाही यांना ना करोनाची शक्यता वाटते, तर तुम्ही चेक करा, कारण यांची हालत खूपच खराब झालेली.
हं. हां, हां, हां.
पण माझी हट्ट काय होतं, नाही मी नाही जाणार, मला स्वामींवर भरोसा आहे म्हणून.
हां.
तर स्वामींना मी काय करायचे, बघा म्हटलं माझ्या मुलांचे वडील नाहीत आता, आणि तीन मुलांची माझ्यावर जबाबदारी आहे, म्हणजे सगळ्या लग्नाच्या वयाचे आहेत, पण त्याची जबाबदारी एक आहे.
हां. बरोबर.
तर ताई अं, म्हणजे नाही मी स्वामींना बोलले की मला त्या जबाबदाऱ्या पार पडू द्या.
हा. हा.
आणि काय झालं, रात्री मी एकदा झोपलेले असताना ना माझं पूर्ण शरीर बंद पडलं, म्हणजे असं थंडच झालं एक, एक हिशोबाने चारच्या दरम्यान.
अरे.
आणि मुली कशा सारख्या चेक करायच्या ना, तर हाताचे पल्स पण असे काही येत नव्हते.
बापरे! हं.
तर माझ्या छोट्या मुलीने काय केलं, तारक मंत्र माझ्या कानाजवळ लावलं मोबाईलवर चालू करून.
हां. हां.
आणि इमॅजिन असं ताई का माझ्या शरीरामध्ये पुन्हा म्हणजे पहिल्यासारखं हे झालं.
अरे वाह!
म्हणजे जे वा- हा म्हणजे पूर्ण शक्ती, म्हणजे माझ्या तब्येतीत फरकच पडला त्याच्यानंतर खूपच.
शक्ती आली सगळी. अरे वाह!
म्हणजे एक मिनिटासाठी आहे ना, माझ्या म- मुली पण बोलल्या खरंच तुझ्या स्वामींनी चमत्कार दाखवला म्हणजे.
हं. हं.
हा म्हणजे तेव्हा मला खरंच म्हणजे जीवदान भेटलं ताई.
नाही. नाही खरंच, खरंच खूप छान ताई.
हा हा.
आणि मग आता तुम्ही काय काय सेवा करता?
म्हणजे मी आता बघा ता- अकरा वेळा म्हणजे हे जपमाळ करते.
हां.
स्वामीचं ज- अकरा वेळा जपमाळ करते. स- अ, चरित्र सारामृत आहे ना ते तीन वेळा वाचते.
हां.
परत नित्य व- ते पुस्तक नाही काय नित्य सेवेचं ते वाचते.
हं.
परत हे काय म्हणतात आपलं तारक मंत्र अकरा वेळा म्हणजे पाणी त्याचं नाही का पिणं वगैरे ते तसं पण आहे.
अरे वाह!
अ, हा काही वेळ आहे का? मी अजून मला दोन तीन अनुभव सांगायचे होते.
अ, नाही हा आता कसं आपण ना छोटे-छोटे अनुभव घेतो आता ताई सध्या.
पण हा हा.
हां, आता हा छान अनुभव मी तुमचा शेअर करते.
आता
तुम्ही परत उद्या हवं तर फोन करा.
आता ओके ओके ताई, कारण की अजून मला दोन अनुभव सांगायचे, कारण की एकदा पुन्हा मला स्वामींनी बघा आता वाट हा हा चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ. अच्छा. हां, हां. श्री स्वामी समर्थ ताई हां.
श्री स्वामी समर्थ ताई. हा चालेल, धन्यवाद.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.